पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. 28 एप्रिलपासून चैतन्य महाराज देगलूरकर यांची भागवत कथा, साईबाबा मंदिर, सेलू. सेलू तालुक्यातील झोडगाव येथे एका 25 वर्षीय विवाहितेस नवीन विहीर खोदण्यासाठी 2 लाख रुपयाची मागणी करत इतर कारणावरून करण्यात आलेल्या छळ प्रकरणी पतीसह सासऱ्यावर सोमवार 28 एप्रिल रोजी दुपारी 5 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील झोडगाव येथील रुक्मिणबाई हरिभाऊ पवार वय 25 वर्ष हल्ली मुक्काम म्हाळसापूर या विवाहितेस 3 मार्च 2020 ते 27 डिसेंबर 2021 दरम्यान झोडगाव येथे पतीसह सासरच्यांनी विविध कारणावरून शारीरिक व मानसिक छळ करून शिवीगाळ करत उपाशी ठेवले, तर पतीने विवाहितेच्या चरित्र्यावर संशय घेऊन चापटबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच शेतामध्ये विहीर खोदण्यासाठी माहेरहून 2 लाख रुपये घेऊन ये असे म्हणून त्रास देऊन घराबाहेर हाकलून दिल्याप्रकरणी रुक्मिणबाई हरिभाऊ पवार वय 25 वर्षे राहणार झोडगाव हल्ली मुक्काम म्हाळसापूर हिने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 201/2025, कलम 498 अ, 323, 504, 34 भारतीय न्याय संहिता अन्वये पती हरिभाऊ मुंदाभाऊ पवार, सासरे मुंदाभाऊ शेषराव पवार यांच्यावर 28 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार जाधव पुढील तपास करत आहेत. Narayani matching centre, Mondha, Selu.